हॅलो, मी रेश्मा, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाड्यावर मिळतात तशी अगदी कुरकुरीत अशी कांदा भजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि कांदा आपल्याला हा उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा उभा चिरून घेतल्यानंतर यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, हळद टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा जिरे पावडर टाकून घेतलेला आहे. कांदा भजी म्हटलं की कोणत्याही सीझनमध्ये बनवा, बरेच जणांना खायला आवडतं. पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, आमच्यात तरी सर्वांना कांदा भजी खूप आवडतात. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं हाताने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला कांद्याच्या जे एक एक पाकळ्या असतात ते वेगळ्या करून घ्यायचे, म्हणजे कांदा आपल्याला अगदी सुटसुटीत असा करून घ्यायचा आहे. आणि लाल तिखट, मीठ, हळद आपण जे मसाले टाकल्यात ते सुद्धा कांद्याला व्यवस्थित लागले जातील. त्यामुळे आपण याला हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यासोबतच कांदा पण अगदी सुटसुटीत करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली कांदा भजी ही मस्त कुरकुरीत होतात. आता सगळे मसाले व्यवस्थित लावून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण आपल्याला फक्त एक 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटांनंतर आपण लगेच काढून घेऊया. कांद्याला थोडंसं पाणी सुटतं. कांदा आपल्याला एकदम मऊ असा पण करायचं नाही, पण कांद्याला सगळे मसाले व्यवस्थित असे मुरतात आणि भजी खूप चवदार होतात. त्यामुळे आपण याला 5 मिनिटं ठेवून दिलं होतं. त्यानंतर इथे मी थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा टाकून घेतल्यानंतर हाताने थोडं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यात आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया, एकदम जास्त टाकून घेऊ नका. अगदी थोडं थोडं आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 चमचे आपल्याला इथे पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला बेसन पीठ हे व्यवस्थित लागेल. आणि बेसन पीठ आपल्याला कमीच वापरायचं आहे, तरच आपली भजी ही मस्त कुरकुरीत होतात आणि ही कुरकुरीत कांदा भजी खायला पण खूप मस्त लागतात. आता आपले पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. यामध्ये आपण पाव चमचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा टाकल्यामुळे भजी ही जास्त गच होत नाहीत, अगदी अशी कुरकुरीत मोकळी होतात. त्यामुळे थोडासा खायचा सोडा टाकून घ्यायचं, परत सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे भजी बनवण्याचं बॅटर तयार झालेलं आहे. मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेलाचा धूर येईल इतकं पण आपल्याला गरम करायचं नाही. व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात आपण अगदी मोकळी मोकळी अशी ही कांदा भजी सोडून घ्यायची आहेत, गच्च पण दाबून सोडायचे नाहीत. आणि त्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला ही कांदा भजी तळून घ्यायची आहेत. छान अशी लालसर होईपर्यंत आपण ही कांदा भजी तळून घेऊया. म्हणजे जर फुल गॅसवर ही कांदा भजी तळली गेली तर ती व्यवस्थित होत नाहीत, वरून तर लालसर दिसतात पण आतून ती कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे आपण कमी गॅसवरच ही कांदा भजी तळून घ्यायचे. आता कलर पण छान आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत अशी ही आपली कांदा भजी तळली गेलेली आहे. त्याला आपण काढून घेऊया. सॉससोबत खायचं म्हटलं की तर खूप छान लागते. अगदी कुरकुरीत अशी आपली कांदा भजी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मी तुम्हाला तोडून पण दाखवते, तुम्हाला लगेच लक्षात येईल अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब.